नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
अभियांत्रिकी परीक्षेत गैरप्रकार करणारी टोळी युनिट 6 कडून जेरबंद. दिनांक 2 जून रोजी 11 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास युनिट 6चे सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की Parvatibai Genba Moje college of engineering, Wayef road, Wagholi, Pune येथील मेकॅनिकल इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राध्यापक प्रतीक सातव हे कॉलेजमध्ये दुपारी झालेल्या पहिल्या वर्षाचा इंजिनिअरिंग मॅथमॅटिक्स 2 हा पेपर रात्री कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्याकडून पैसे घेऊन पुन्हा पेपर लिहिण्यासाठी देणार आहेत. सदर प्राप्त गोपनीय माहितीच्या अनुषंगाने दिनांक 3 जून रोजी 2 वाजण्याच्या सुमारास युनिट 6 पथकाने सदर ठिकाणी छापा टाकला असता सदर कॉलेजमधील मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे कॅडकॅमचे प्राध्यापक प्रतीक किसन सातव वय वर्ष 37, आदित्य यशवंत खिलारे वय वर्ष 20, अमोल अशोक नागरगोजे वय वर्ष 19, अनिकेत शिवाजी रोडे वय वर्ष 20 हे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे इंजिनिअरिंगचे मॅथमॅटिक्स 2 या विषयाचे लिहिलेले उत्तरपत्रिकेचे 6 बंडल, रोख रक्कम 2,06,000 रुपये व उत्तरपत्रिका ठेवण्यात आलेल्या कंट्रोल रूमची चावी असे मुद्देमालासह मिळून आले. तसेच सदर ठिकाणी Parvatibai Genba Moje college of engineering Wagholi या कॉलेजमध्ये शिकणारे प्रथम वर्षाचे एकूण 8 विद्यार्थी मिळून आले. नमूद प्राध्यापक व त्यांचे साथीदार यांनी विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग मॅथमॅटिक्स 2 या विषयामध्ये नापास होण्याची भीती वाटते अशा विद्यार्थ्यांना हेरून त्यांच्याकडून स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता संगनमत करून 10 ते 50 हजार रुपये स्वीकारले आणि Parvatibai Genba Moje college of engineering Wagholi या कॉलेजमधील परीक्षा कंट्रोल रूमची बनावट चावी बनवून त्याच चावीद्वारे कॉलेजमधील प्रशिक्षण कंट्रोल रूम उघडून त्यामधील इंजिनिअरिंग मॅथमॅटिक्स 2 या उत्तरपत्रिकेचे 6 सीलबंद बंडल काढून घेऊन विद्यार्थ्यांना त्याची मूळ उत्तरपत्रिका पुन्हा लिहिण्यासाठी देऊन शासनाची फसवणूक केली आहे. म्हणून त्यांच्या विरुद्ध वाघोली पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे श्री पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 गणेश इंगळे, गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 6चे प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस हवालदार कारखेले, पोलीस हवालदार सकटे, पोलीस हवालदार तांबेकर, पोलीस शिपाई काटे, पोलीस शिपाई डोंगरे, पोलीस शिपाई व्यवहारे, पोलीस शिपाई ताकवणे, पोलीस शिपाई घाडगे, पोलीस शिपाई मांदळे, पोलीस शिपाई पानसरे यांनी केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.